ही शिकवलेला नाही आहे सर. हे जे काही आहे आयडियापासून सगळी माहिती त्यांनी, मी फक्त एक सुलभक म्हणून काम केलेलं आहे आणि
साहित्य पूर्ण
त्याच्यामध्ये सर्व
सगळी काही माहिती त्यांनीच मिळवलेली आहे मॅम.
पूर्ण डिटेल्स काढून शेती केलेली आहे.
पूर्ण केलं त्यांनी प्रस्तावना वस्तावना सगळं केलं.
माझा याच्यात ते म्हणजे हा बिलकुल एक तीळ मात्र मी अभिमानानं सांगू शकते की मी
सगळं डिटेल्स, पूर्ण डिटेल्स, कोणती कोणती
विषयाचा प्रकार आहे.
शिकवलं नाही आणि त्या स्वतःहून जापनीज भाषा पण शिकत आहेत.
कोणती संस्था आहे ती की त्यांचे जे शेतीचा माल
जॅपनीज शिकत.
हा, जापनीज भाषा पण शिकत आहेत, त्यांना बोलता येते थोडंफार.
त्याचे ते चेक केले जाते, ती संस्था कोणती, सगळं.
एरंडा ना?
एरंडा आश्रमशाळा माध्यमिक आठव्या आठव्या वर्गापासून ते आपल्या मेथडनं
जिजाबाई आश्रमशाळा.
छान आहे, किती कॉन्फिडन्स.
शिकत आहेत. हो
परसबाग करा आणि सगळ्यांना इम्प्लिमेंट करून दाखवा.
सर, तुमच्यासारखं कलेक्टर व्हायचं मला.
नाही नाही
नाही सर, कलेक्टर व्हायचं आहे म्हणून तसं.
तुम हो सकते हो.
हो सर, मुझे होना है.
सर, तिला
हो, आप तो हो सकते हैं, बट तुम्ही म्हणजे शिक्षक
व्हायचं आहे, व्हायचं आहे.
सर
व्हावं, म्हणजे त- तुमच्या जेवढं क्वालिटी आहे ना, तुम्ही जर शिक्षक झाला तर खूप फायदा होईल तुमचे, म्हणजे आजूबाजू.
हा. हा, टीचर टीचर आहेत.
नाही सर, मी जिल्हाधिकारी होईल सर, सगळ्यांना
सर, आमचे
ते पण होऊ शकतोय.
सांगेल, म्हणजे जास्त फायदा करेल आप.
जिल्हाधिकारी जास्त म्हणजे सांगू शकत नाही ते.
ते सांगू शकत नाही, पण असं म्हणजे योजना
टीचर होऊन दुसऱ्याला जास्त माहिती देत आहेत.
टीचर होऊन तुम्ही मोकळेपणाने
योजना राबवू शकतो ना सर, योजना राबवू शकतो ना तशा योजना राबवू शकतो
करू शकतो, म्हणजे टीचर होऊन तुम्ही मोकळेपणाने सर्व गोष्टी करू शकता.
हो सर, टीचर होऊन जास्त माहिती देऊ शकतो
सर.
हे बस झालं.
जास्त माहिती देऊ शकतो, पण सर योजना करून आपण टीचर होऊन कोणा कोणाला माहिती देणार सर?
विद्यार्थींना.
सगळ्यांना नाही होत ना सर.
ते तुमचे तुमच्या शिक्षकातून अजून पन्नास कलेक्टर निर्माण होतील ना.
होते होतील सर,
हो सर.
हम्म.
पण आम्हाला पण व्हायचं सगळ्या सगळ्या म्हणजे देशाला देशाला.
हो, तुम्ही व्हा. चलो.
Thank you sir.
thank you.
हो.
Good afternoon sir. जिल्हा जिल्हा विज्ञान.